Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि कडक उन्हाळ्यात कॉटन फॅब्रिकपेक्षा आरामदायी फॅब्रिक असूच शकत नाही. त्यामुळे स्त्रिया उन्हाळ्यात कॉटनच्या साड्या नेसण्यावर भर देतात. कॉटनच्या साड्यांचे अनेक प्रकार आहेत, जसे की कोटा डोरिया, मुलमुल, cotton silk, Chanderi cotton, handloom cotton, jute cotton, Jaipuri cotton. कॉटनच्या साड्या या कम्फर्टेबल आणि तितक्याच क्लासी लुक देणाऱ्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटन साड्यांचे नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल फ्लोरल प्रिंटेड जरी काटाच्या कॉटन सिल्क साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या डिजिटल फ्लॉवर प्रिंटमध्ये असून हे फ्लॉवर सेक्विन वर्कमध्ये डिझाईन केलेले आहेत. अतिशय सॉफ्ट आणि लाईटवेट अशा या साड्या आहेत. या साडीवर पोल्का डॉलर प्रिंटचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये कलरही खूप सुंदर आहेत, जे समरसाठी बेस्ट आहेत. कॅज्युअल फंक्शनसाठी तुम्ही ही साडी स्टाईल करू शकता. तुम्ही खूपच यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. तुमचा लुक अधिक खुलवण्यासाठी या साडीवर ऑक्सिडाईज ज्वेलरी स्टाईल करा. अतिशय सुंदर आणि प्रिटी दिसाल. या साडीची किंमत 1290 रुपये आहे. खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा. उन्हाळ्यासाठी चंदेरी कॉटन साडीचा बेस्ट ऑप्शनही तुम्ही ट्राय करू शकता. सध्या अशा बाटिक प्रिंटेड चंदेरी कॉटन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहायला मिळतात आणि या साडीवर आकर्षक दिसेल असा लखनवी स्टाईलचा एम्ब्रॉयडरी ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप अट्रॅक्टिव्ह पाहायला मिळते. या साड्या नेसल्यानंतर खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. उन्हाळ्यासाठी हँडलूम कॉटन साड्याही तुम्ही ट्राय करू शकता, जसे की माहेश्वरी हँडलूम सिल्क कॉटन साड्या, मंगलगिरी हँडलूम कॉटन सिल्क साडी, नारायणपेठ cotton saree. अशा साड्या फेस्टिवल वेअर लुक देतात आणि क्लासिक आणि शाही दिसतात. त्यामुळे उन्हाळ्यातील कार्यक्रमांसाठी तुम्हाला कॉटन साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही अशा लेटेस्ट साड्या ट्राय करू शकता. तसेच ज्यूट कॉटन साडी ही उन्हाळ्यातील सर्वात ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. ऑफिस यूजसाठी कॅज्युअली तुम्ही अशा साड्या नेसू शकता. योग्य ब्लाऊज आणि ज्वेलरीसह या साड्यांमध्ये तुमचा लुक अधिक खुलून येईल. कॉटन साड्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईनच्या साड्यांचे न्यू कलेक्शन मार्केटमध्ये आलेले आहे. अशा कॉटन साड्यांमध्ये तुम्हाला आरामही मिळेल, सोबत ट्रेंडी आणि फॅन्सी लुकही मिळेल. मॉडर्न डिझाईनमध्ये या कॉटनच्या साड्या असल्याने महिलांनी या साड्यांना भरपूर पसंती दिली आहे. शिवाय या कॉटनच्या साड्या फक्त उन्हाळ्यापुरत्याच नाही तर प्रत्येक ऋतूसाठी बेस्ट आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चोकर नेकलेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.